वेळेचं नियोजन करून मेहनतीनं अभ्यास केल्यास यश नक्की मिळतं, असं प्रतिपादन सारथी संस्थेचे कार्यकारी अधिकारी विलास पाटील यांनी केलं. Kolhapur आतील शाहू स्मारक भवन इथं अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे झालेल्या शैक्षणिक आणि व्यावसायिक मार्गदर्शन शिबिरात ते बोलत होते. अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे एकदिवसीय शैक्षणिक आणि व्यावसायिक मार्गदर्शन शिबिर Kolhapur आत झालं. छत्रपती शाहू महाराज प्रशिक्षण संशोधन आणि मानव विकास संस्थेचे कार्यकारी अधिकारी विलास पाटील यांनी युवकांना मार्गदर्शन केलं. शासनाच्या विविध योजना आणि त्यांचा लाभ कसा घ्यावा याबद्दल त्यांनी माहिती दिली. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ युवकांना उद्योजक म्हणून घडवण्यासाठी तत्पर आहे, असं विलास पाटील यांनी सांगितलं. तर महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी तरुणांनी नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा उद्योजक बनावं आणि इतरांना रोजगार उपलब्ध करून द्यावेत, असं आवाहन केलं. जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील यांनी शिबिराची संकल्पना स्पष्ट करून मराठा महासंघातर्फे राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांचा आढावा घेतला. यावेळी शंकरराव शेळके, शैलजा भोसले, मनोज जाधव, प्राध्यापक विद्या साळुंखे, संपत्ती पाटील, अवधूत पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.